महानगरपालिकेत रिक्त पदांमुळे प्रशासकीय कामकाजात अवरोध निर्माण होत आहे. हा ताण कमी करण्यासाठी प्रशासनाला कंत्राटीचा आधार घ्यावा लागत आहे. शासनानं यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाच्या एकशे चोवीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव शासनाने मंजूर केला असून या पदांच्या भरतीची प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्यापाठोपाठ आता आणखी दोनशे शहाऐंशी पद भरतीच्या प्रस्तावाला देखील शासनानं ग्रीन सिग्नल दिला आहे आणि त्यामुळे लवकरच महानगरपालिकेकडून जम्बो भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेने अनेक वर्षांपासून भरती प्रक्रिया राबवलीच नाही आणि त्यामुळे रिक्त पदांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महानगरपालिकेचा आकृतीबंध तयार नसल्याने शासनाकडून रिक्त पदाच्या भरतीसाठी मंजुरी मिळणं प्रशासनाला शक्य झालेलं नाही आणि त्यामुळे प्रशासनानं हा आकृतीबंध तयार केला. शासनाने तो मंजूर करून देखील सेवा भरती नियमांना मंजुरी दिली. त्यानुसार आता मंजूर पदांची संख्या पाच हजार दोनशे दोन वर पोहोचली आहे. मात्र सध्या दोन हजार नऊशे पासष्ट कर्मचारीच महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे, तर दोन हजार दोनशे सदोतीस पदे रिक्त असल्याचे चित्र काही महिन्यांपूर्वीच होते. परंतु प्रत्येक महिन्यात महानगरपालिकेच्या विविध विभागातून किमान दहा ते बारा कर्मचारी सेवानिवृत्त होत आहे. गेल्या वर्षभरात महानगरपालिकेचे सुमारे सव्वाशेहून अधिक कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत आणि त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये प्रशासनानं एकशे पंचवीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता. या पदाच्या भरतीला शासनानं मंजुरी दिली होती, मात्र भरती प्रक्रिया राबवण्यात आली नव्हती आणि त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी या भरती प्रक्रियेला गती देत आणखी दोनशे पंच्याऐंशी पदांना मंजुरी मिळावी यासाठी प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. दोन महिन्यांपासून हा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित होता आणि त्यामुळे प्रशासनाने मंजूर एकशे पंचवीस पैकी एकशे चौवेचाळीस पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू केली होती. शासनाच्या I B P S कंपनीमार्फत ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे. गेल्या महिन्यांमध्ये नऊ डिसेंबरला अग्निशमन विभागाच्या एकोणतीस पदांसाठी परीक्षा झाली होती. त्याचा निकाल दोन दिवसांपूर्वी जाहीर झाला आहे. तर उर्वरित पंच्याऐंशी पदांसाठी तीन जानेवारीपासून परीक्षा घेण्यात येणार आहे. तीन दिवस या परीक्षा होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले होते. दरम्यान ही प्रक्रिया सुरू असतानाच शासनानं महानगरपालिकेच्या दोनशे शहाऐंशी पदांच्या भरतीला ग्रीन सिग्नल दिला आहे. शासनानं महानगरपालिकेच्या आस्थापनाच्या खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट शिथिल करून ही मंजुरी दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पूर्वीच ही भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे.